नमस्कार. या व्हिडिओमध्ये आज आपण वारली चित्रकला याविषयी व्हिडिओ पाहणार आहोत. वारली चित्रकला ही महाराष्ट्रातील कोकण विभागातील वारली या आदिवासी जमातीची एक वैशिष्ट्यपूर्ण चित्रशैली आहे. डहाणू, पालघर या जिल्ह्यातील परिसरामध्ये राहणाऱ्या वारली जमातीची ही चित्रे आज जगप्रसिद्ध झालेली आहेत. बघा, हा जो तुमच्यासमोर वापरण्यात आलेला जो एक बॅकग्राऊंड म्हणजेच एक लाकडी फळी आहे, ती घरामध्ये अशीच वेस्ट पडलेली फळी आहे. त्याला आपण एक छानपैकी ॲक्रिलिक कलरचा वापर करून आपण त्याला एक कलर काम केलेलं आहे. त्यानंतर त्याच्या आजूबाजूचे जे काठ आहेत त्यालाही आपण छानपैकी कलर करून घेऊया. घरामध्ये आपल्या घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी आजकाल varali painting ही काही नवीन राहिली नाही बाळांनो. varali painting ही आदिवासीच्या वाड्या वस्त्यापासून ते 5 स्टार हॉटेलमध्ये आपल्याला भिंतीवर दिसत असते. आजकाल आपण कप असेल किंवा टी शर्ट असेल, साडी असेल, अशा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आपण varali painting पाहत आलेलो आहोत. आता त्यावरच पेन्सिलने मी काही आकार आखून घेत आहे varali painting सेट करण्यासाठी. तसं तुम्हीही आखून घेऊ शकता. एकदा का आपण आकार वगैरे आखून घेतले, आता ही पेंटिंग जी आहे ती 5 वाजंत्री आहेत. ठीक आहे. खरं सांगायला तर varali painting जी आहे ती varali painting ही वारली जमातीचे जे आदिवासी लोक आहेत त्यांची ही पेंटिंग. वारली चित्रकला सहसा आपण पाहतो की आदिवासीमधील वारली जमातीची एखादा समारंभ असेल किंवा देवाचं कार्य असेल, घरादारावर ही चित्रे काढली जायची आणि आदिवासींचा इतिहास, त्यांची संस्कृती, सण समारंभ, परंपरा या सर्व गोष्टी ते या चित्रकलेमधून दाखवत असत. आदिवासी लोक हे पशु, वनस्पती यांची सुद्धा ते सेवा करत होते, त्यांची सुद्धा पूजा करत होते, त्यांचा सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये वापर करत होते, त्यांच्याही आयुष्यामध्ये वेगवेगळे सण समारंभ ते साजरे करत होते, उत्सव साजरे करत होते आणि त्याच सगळ्या गोष्टी आपल्याला varali पेंटिंगमध्ये आपल्याला दिसत आहेत आणि दिसून येतात सुद्धा. आता आपण बघूया, इथं आपण पांढऱ्या रंगाने आपण varali painting काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तुम्हीही घरातील वेगवेगळ्या गोष्टी सजवण्यासाठी, सजावट करण्यासाठी या अशा वेगवेगळ्या पेंटिंगचा तुम्ही वापर करू शकता.
या वारली चित्रामध्ये जर तुम्ही थोडंसं निरीक्षण केलं असेल तर एक वर्तुळ, एक त्रिकोण आणि चौरस असेल, अशा वेगवेगळ्या एक गणितीय आकृत्यांचा आपण वापर करतो. ही अत्यंत प्राथमिक भित्तिचित्रे अतिशय मूलभूत समजली जातात. या चित्राचा मध्यवर्ती भाग म्हणजे विशेष करून शिकार, मासेमारी, शेती, उत्सव आणि नृत्य, झाडे आणि प्राणी अशा दृश्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला दिसतो आपल्याला. वरचा जो त्रिकोण म्हणजे पोट आणि खालचा जो त्रिकोण दिसत आहे आपल्याला तो ओटी पोट किंवा खालची बाजू असे समजायला हरकत नाही. आणि लहान असताना मुलं सुद्धा असे त्रिकोण करून आपण सुद्धा अशा वेगवेगळ्या छोट्या छोट्या स्वरूपाच्या आकृत्याद्वारे चित्र हे काढलेले आहेत आणि पुढेही आपण काढत असतो. बाळांनो, लाल गेरूने रंगवलेली जी भिंत वारली चित्राची पार्श्वभूमी असते. आता गेरू आजकाल भेटेल न भेटेल माहिती नाही, परंतु लाल गेरूप्रमाणेच मी या ठिकाणी एक ॲक्रोलिक कलर वापरलेला आहे, कारण की आपल्याला हे घरामध्ये सुशोभित करायचं आहे. खरं तर त्यात तिथं गेरू वापरला जायचा. वारली चित्राची पार्श्वभूमी म्हणजे ही गेरूने रंगवलेली भिंत. वारली चित्रकलेमध्ये फक्त पांढरा रंगच वापरतात. एक पांढरे रंगद्रव्य आणि घट्टपणा, त्या रंगद्रव्यामध्ये घट्टपणा यावा म्हणून तांदळाची पिठी आणि डिंक हा वापरला जायचा. त्याचबरोबर कुंचला म्हणून दातांनी चावलेली बांबूची लवचिक काडी वापरली जायची. आपण जे आता ब्रश वगैरे वापरतो ना, तर आता ब्रश त्या काळामध्ये तर नसतील कदाचित, म्हणून कुंचला म्हणून दातांनी चावलेली बांबूची लवचिक काडी वापरण्यात अगोदर वापरली जायची. बघा बाळांनो, भित्तिचित्रे फक्त विवाह सोहळ्यासारख्या विशेष प्रसंगी काढली जातात, बरोबर आहे. आणि अशा वेगवेगळ्या प्रकारची ही जी काही आपली लोककला आहे, ही जी आदिवासी कला आहे, ती आपणही जपली पाहिजे. ती केवळ आपल्या भारतापुरती मर्यादित न राहता ती जगापर्यंत पोहोचली पाहिजे आणि याच आपल्या चित्रकलेचा सगळ्या जगामध्ये नाव झालं पाहिजे. आता बघा, याच वरचा जो पृष्ठ तयार केलेला आहे तर त्याच्यासाठी आपण बेस तयार करत आहोत. हे सुद्धा घरामध्येच एक अडगळीस पडलेलं लाकूड होतं, जे आम्ही जाळण्यासाठी वगैरे वापरतो सहसा. त्याला आपण ॲक्रोलिक कलर दिलेला आहे छानपैकी. आणि त्यावर आता आपण काय करणार आहोत, तर आपण काढलेलं जे काही वारली चित्र आहे लाकडावरचं ते त्याच्यावर आपण चिटकवणार आहोत. आता चिटकवण्यासाठी आपण प्रामुख्याने कशाचा वापर करू शकतो? आपण खिळा वगैरे सुद्धा मारू शकतो, परंतु माझ्याकडे उपलब्ध असलेलं या ठिकाणी एक टब बॉन्ड आहे जे आपण बॅनर वगैरे चिटकवायला वापरतो. हे बघा टब बॉन्ड, त्याने मी हे चिटकवलेलं आहे. आता हे दिसतं कसं, हे सुंदररित्या अशा प्रकारचं आपलं एक छोटंसं घरामध्ये सजावटीसाठीचे वारली पेंटिंगचे हे आपल्याला अशा प्रकारे करता येतं. हे घरात आपण कुठेही ठेवू शकतो, कपाटात असेल, टीव्हीवर असेल किंवा विशिष्ट ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी ते दाखवायचे अशा ठिकाणी आपण ठेवू शकतो. कृपया आपणही varali painting करावी आणि आपल्या या भारताच्या आणि या ग्रामीण आणि आदिवासी लोकांच्या कलेला वाव द्यावा. धन्यवाद. Vinod Jadhav, Latur.